मध्य प्रदेशातील एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मध्य प्रदेशातील जबलपूर येथे नैसर्गिक विधीसाठी बसलेल्या एका व्यक्तीवर तब्बल 13 फूट लांबीच्या अजगराने हल्ला केला आहे. या अजगराने माणसाची मान घट्ट आवळली आहे, तसेच त्याला गिळण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. या थरारक घटनेचा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये या व्यक्तीचा जीव कसा वाचला हे आपण पाहणार आहोत. मध्य प्रदेशातील जबलपूर येथील एका गावात अंगावर शहारे आणणारी ही घटना घडली आहे. एक व्यक्ती हा शौचास बसला होता आणि अचानक 13 फूट लांबीच्या अजगराने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याची मान आवळून त्याला गिळण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी त्या व्यक्तीने अजगराचे तोंड पकडून सुमारे 20 मिनिटे त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. यावेळी त्याने अजगराचे तोंड हाताने घट्ट पकडून ठेवले होते, तर अजगर मात्र त्या व्यक्तीभोवती आवळलेला फास आणखी घट्ट करत होता. त्याला त्याची सुटका करता न आल्याने त्याने आरडाओरडा केला. त्याचा आवाज ऐकून आजूबाजूचे नागरिक धावून आले. आरडाओरडा ऐकून ग्रामस्थ तेथे पोहोचले आणि त्यांना देखील धक्काच बसला. अजगराने त्या व्यक्तीला वेटोळे घातली असल्याचे त्यांना दिसले. नागरिकांनी त्या व्यक्तीची सुटका करण्यासाठी अजगराला काट्या दांडक्याने मारहाण केली, तसेच अजगराला तलवारीने कापून ठार मारले. अजगराचे तुकडे करून तरुणाचे प्राण वाचवले गेले. रविवारी या घटनेचा व्हिडिओ गावातील एका व्यक्तीने सोशल मीडियावरती अपलोड केला आहे. काही वेळातच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड गाजला. ही घटना जबलपूरच्या कुंडल तहसीलच्या बगराजी गावातील कल्याणपूर येथील असल्याची माहिती आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.